सांगली लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघासाठी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी मागच्या सोळा तारखेला एप्रिलला आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत निवडणुकीचा अर्ज दाखल केला होता त्या दिवशी झालेल्या जाहीर सभेत कार्यकर्त्यांचा रेटा होता की आता अर्ज भरलेला आहे आणि त्याची माघार घ्यायची नाही आमची खूप अपेक्षा होती आणि आम्ही त्याविषयी बोलवून दाखवलेली हो की आता आम्ही माघार घेणार नाही पक्षाने माघार घ्यावी आघाडीने माघार घ्यावी आणि अर्ज भरायचा शेवटचा दिवस म्हणजेच एकोणीस एप्रिल ह्या तारखेला एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आम्हाला मिळेल आणि काँग्रेस पक्षाचे जे नेतृत्व आहे ते गेले नव्वद पंच्याण्णव वर्ष काँग्रेस पक्षासाठी राबणाऱ्या कुटुंब्याला जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण एबी फॉर्म आला नाही अत्यंत दुःख वाटलं त्यानंतरही आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतून ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते अर्ज काढून घेऊन महाविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर करतील हेच तो अपेक्षा होती मात्र तेही आज झालेलं नाही माध्यमांच्या मार्फत मी खूप ऐकलं की विशाल पाटील माघार घेतील का घेतील मात्र सोळा तारखेला कार्यकर्त्यांनीच सांगितलेलं माघार हा पर्याय नाही एकाच एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्याची मागणी होती मात्र काही महाविकास आघाड्यातल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला शेवटपर्यंत प्रेत प्रयत्न करताना सुद्धा त्यांनी तो काढला नाही यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा ऑनगुलो हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे माझा आज निघावा ह्यासाठी माध्यमांच्या मार्फत माझ्यावर प्रयत्न चाललेत हे मी ऐकलंच काही वरिष्ठ नेत्यांचे निरोपही आले पक्षाच्या आघाडीच्या लोकांचे निरोप आले मला वैयक्तिकसुद्धा आमच्या कुटुंबियांनासुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदं द्यायचे आश्वासनं सुद्धा आले आणि ते आम्हाला ती ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो मात्र हा जो लढा आहे हा जो संघर्ष आहे हा विशाल पाटलाचा नाही मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणारं पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असते हा लढा जनतेचा आहे मी जनतेचा उमेदवार आहे मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे येणारी निवडणूक ही काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडाव हा फक्त काँग्रेस पक्षच ह्या जिल्ह्यात करू शकतो म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम ठेवलेली आहे हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे काँग्रेस पक्षाचं चिन्ह ह्या जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा तडीपार करण्याचा प्रयत्न हातपार करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला त्याच्या मागे कोण आहे हे काही वेळात काही दिवसांनी आम्ही कळवू मात्र जसं आघाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा बंद करायचा संपवायचा प्रयत्न झाला आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने जसे इतर पक्ष नवीन चिन्हाने पुन्हा काँग्रेस पक्षाची बांधणी करतात त्या पद्धतीनं नवीन चिन्ह घेऊन लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार ही काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून मुंबईत बसून कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा उमेदवार म्हणून मी ह्या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा जनतेचा लढा हा मी करणार हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे पाकिट लिफाफा हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे जनतेनं ह्या लिफाफ्याच्या माध्यमातून आम्हाला प्रेम द्यावं आपल्या अडचणी सांगाव्यात आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजन घेऊन जाणार आहे लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा तो कसं बोलावा कसं वागावा कसं भांडून निधी आणावा तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेला लोकसभेत वाजेल त्यावेळेस सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चालला आहे ही भावना जनतेची होणार ह्या पद्धतीचं विजन घेऊन